नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 5 ते 1 टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. आता बघू शकाल तुम्ही क्रॉसमध्ये 3 टिपक्याला आपल्याला 5 रेष ओढून घ्यायचा आहे. अगदी जवळ आपल्याला समप्रमाणे आपल्याला 5 रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूला आपल्याला अशाच प्रकारे 5 रेष ओढून घ्यायचा आहे. आता बघू शकाल तुम्ही अगदी जवळजवळ मी ओढून घेतलेला आहे. अशाच प्रकारे चारी बाजूला आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि बघू शकाल चारी बाजूचा आपण 5 रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी एक क्रॉसमध्ये दोन्ही बाजूला रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मी प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूला अशा प्रकारे डिझाईन काढून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये एक गोल आकारचे डिझाईन केलेला आहे, पानाचे आकार केलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला आपल्याला क्रॉसमध्ये 4-4 रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आता बघू शकाल ते छानसं सुंदर गोल आकारचे आपला एक छानसं सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण चारी बाजूला डिझाईन तयार करून घेऊया. मध्ये सेंटरमध्ये पानाचे आकार तयार केलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, अगदी सुटसुटीत रांगोळी आहे. तुम्ही ही रांगोळी काढून नक्की बघा, अगदी छान सुंदर नाजूक रांगोळी आहे. आणि अशा प्रकारे रांगोळी खूप सुंदर दिसतोय दाराबाहेर, तुम्ही काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आता चारी बाजूचा आपण काढून घेतले डिझाईन काढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये गोल आकार केलेला होता, त्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक चारी बाजूला आपण लाल रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण रेष ओढलेलं होतं, त्याच्या आजूबाजूला गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे पहिली रेषला, आणि त्यानंतर आपलं चारी रेष त्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही एक छानसं सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल आता प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे पहिली रेषला गोलाकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला चारी रेष आणून जोडायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूला आपण असंच प्रकारे तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल ही दोन्ही बाजूचं आपलं तयार झालेलं आहे. आणि आता दोन्ही बाजूचं आपल्याला चिटकून आपण मध्ये सेंटरमध्ये चिटकून घेतलेलं आहे. तिथंसुद्धा आपल्याला एक गोलाकारचे छानसं सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. चला आता प्रत्येक बाजूचा आपण असंच प्रकारे तयार करून घेऊया. आणि आता ही शेवटची सुद्धा आपला तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं छानसं सुंदर डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता ही सुद्धा आपण असंच प्रकारे आणि आता ही चारी रेष जोडून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ते दोन्हीच्या बाजूमध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक लाल रंगाचे ठिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अगदी उभं फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. 4 पाकळ्या काढून घेतलेला आहे. आणि प्रत्येक वरच्या बाजूला आपल्याला 4 पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपला छानसं सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता ही सुद्धा शेवटची सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक चारी बाजूला आपल्याला 4 टिपक्या आहे, 4 टिपक्याला आपल्याला 4 बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल चारी बाजूचा आपण अशाच प्रकारे अगदी छोटासा बॉक्स तयार करून घेतलेला आहे.
आणि चारी बाजूला आपण अशाच प्रकारे बॉक्स तयार करून घेऊया आणि ही तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला उभा 3 रेष आणि आडवा 3 रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल 3 रेष ओढलेला आहे, त्यानंतर आडवा 3 रेष आणि मध्ये सेंटरमध्ये टिपक्याला आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे, आजूबाजूला एक एक रेष, त्यानंतर अशाच प्रकारे आडवासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे 3-3 रेष ओढून तयार करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी लाल रंग आणि हिरवा रंग भरून घेत आहे. हे बॉक्समध्ये एक सोडून एक आपल्याला अशा प्रकारे लाल आणि हिरवा रंग भरून तयार करून घेऊया पूर्णपणे. आता हे रंग भरल्यामुळे आपला रांगोळी खूप सुंदर दिसतोय, छान सुंदर ट्रेडिशनल लुक दिसतोय, बघू शकाल तुम्ही, खूप सुंदर आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि रांगोळी आवडले तर तुम्हाला नक्की एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला आता आपला लाल रंगाचे रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर गोलाकारचे डिझाईन केलेलं होतं, त्याच्यावरच्या बाजूला हिरवा रंगाचे टिपके थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि आता चारी बाजूला आपण अशाच प्रकारे प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला उरलेल्या बॉक्समध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल हिरवा रंग आणि लाल रंग किती सुंदर दिसत आहे आतमध्ये. तुम्ही हवा तर तुम्ही ह्याच्या आतमध्ये फक्त पांढरी रंगसुद्धा भरले तर सुद्धा छान सुंदर दिसतोय. मी थोडंसं रंग ॲड केलेला आहे. चला आता चारी बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे आणि बघू शकाल किती सुंदर आपला रंग दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक आपल्याला पानांच्या आतमध्ये केसरी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता, मी केसरी रंग घेतलेला आहे. चला आता चारी पानांमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर गोलाकारच्या आजूबाजूला आपल्याला छोटेसं एक गोलाकार केलेला आहे, त्याच्या आतमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि लाल रंगाचे. आणि अशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक पिवळा रंगाच्या टिपक्यांच्या वरच्या बाजूला लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. चला आता ही रांगोळी पूर्ण झाली. Thank you, bye bye.